नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
Nevasa तालुक्यातील महिलेवर अत्याचार, न्यायासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण. अहिल्यानगर माळी चिंचोरा ता नेवासा येथील रहिवासी रेणुका भाऊसाहेब मतकर यांनी आपल्यावर झालेल्या अन्याय व अत्याचारांविरोधात पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना निवेदन दिले आहे. यात योग्य कायदेशीर कारवाई करण्याची मागणी. फिर्यादी रेणुका मतकर यांनी दिलेल्या अर्जात नमूद केले आहे की त्यांचे लग्न नवनाथ बापूराव नजन यांच्यासोबत सन 2015मध्ये झाले असून त्यांना दोन मुले आहेत. लग्नानंतर पती व नातेवाईकांकडून त्यांच्यावर मानसिक व शारीरिक छळ सुरू झाला. रेणुका मतकर यांनी आपल्या तक्रारीत पुढे म्हटले आहे की पती जालिंधर रामभाऊ भूमकर, सासरे रामभाऊ दशरथ भूमकर, सासूबाई केशरबाई रामभाऊ भूमकर तसेच गावातील चंदा ज्ञानदेव पुंड व कविता तांबे यांनी मिळून वारंवार छळ केला. पतीने दुसरा बेकायदेशीर विवाह केल्याचेही तक्रारीत नमूद केले आहे. तक्रारकर्त्यांच्या म्हणण्यानुसार आरोपींकडून त्यांची बदनामी करण्यासाठी व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी देण्यात आली. तसेच 27 मे 2015 रोजी मौजे माळी चिंचोरा येथे त्यांना बळजबरीने विषारी औषध पाजले गेले, सामूहिक मारहाण करण्यात आली आणि 5 ग्रामचे मंगळसूत्र व 15,000 रुपये किमतीचा मोबाईल हिसकावून घेण्यात आला. या सर्व प्रकरणात पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी दखल न घेतल्याने अखेर रेणुका मतकर यांनी आमरण उपोषणाचा मार्ग स्वीकारण्याचा निर्णय घेतला आहे. त्याआधी 18 ऑगस्ट 2025 पासून उपोषणास सुरुवात करण्यात आली.
माझं नाव रेणुका भाऊसाहेब मतकर. मी माळी चिंचोरामध्ये राहत होते आणि माझं जालिंदर रामभाऊ भूमकर याच्यासोबत 8 वर्षाचं रिलेशन होतं. तर त्यांनी मला लग्नाचं, आम्ही म्हणजे आमचं प्रेम होतं, तो मला म्हटलं आपण लग्न करू. त्यांनी मला त्याच्या बहिणीने त्यांनी घरी घेऊन गेले. ते वर्षभर त्यांनी मला घरात ठेवलं. त्यानंतर त्यांनी मला त्याची बहीण काय म्हणे, डिवोर्स घे तेव्हा आपण लग्न करू, तुझं कोर्टात लग्न करून देतो म्हणे आम्ही, तर आपण कायद्याने लग्न करू म्हणे, तुझा अगोदर डिवोर्स घे. माझ्या दोन मुलं आहे मला माझी, ते मुलं पण सोडायला त्याने लावलं मला, त्याच्या बहिणीने स्वतः लावलं. त्याची आई काय म्हणे, तू साऱ्या गावाचे पोरं काढून आणशील, माझा मुलगा काय सांभाळणार नाही म्हणे, ते मुलं तू तुझ्या नवऱ्याकडे सोड. तर मला त्याने डिवोर्स घ्यायला लावला. डिवोर्स घेतला, मी लेकरं सोडले, डिवोर्स पेपर आणले माझे. नंतर त्यांनी मला हाणलं मारलं. त्याने त्याच्या बहिणीकडे मी जायचे ना, मला ते नेऊन घातलं त्याने मला इथून. मला बराच वेळा त्यांनी हाणून मारून बाहेर नेऊन सोडायचा प्रयत्न केला, पुण्याला सोड, इकडं सोड. तर पुण्याला सोडल्याच्या नंतर मी परत स्वतःहून त्याच्या घरी आले. तर त्यांनी तिघांनी, त्याच्या बहिणीनी, त्याची बहीण चंदा ज्ञानदेव पुंड, नंतर त्याची ती दुसरी 2 नंबरची बहीण कविता तांबे, त्याची आई केसरबाई भूमकर यांनी तिघांनी, आणि तो पण होता जालिंदर भूमकर, यांनी ते जबरदस्ती मी जेव्हा त्याच्या घरात घुसायचा प्रयत्न केला, ते म्हणे तू काय लग्न करून नाही आली म्हणे आमच्या घरामध्ये. तर मग त्यांनी मला औषधाची बाटली ते माझ्याकडे, मी अगोदर म्हणायची मी औषध घेईन, मी स्वतःहून मरण, तू जर मला घरात नाही घेतलं तर. तर तो मला काय म्हटलं, तुला औषधच प्यायचं ना, येऊ पण पिणार आहे तेव्हा पण तुझ्यावरच येणार आहे, तूच म्हणते सगळ्याला का तू पेली औषध.
तर मग त्यांनी स्वतःहून मला म्हणजे पी म्हणे औषध, त्यांनी पाजलं मला तिघांनी धरून औषध पाजलं. नंतर मग गेट बीट लावून घेतला आणि सगळे घरात जाऊन बसले. जेव्हा मी पोलिसांकडे गेले, पोलीस काय म्हटले, तू स्वतःहून औषध पेशील म्हणे, जाधव पोलीस मला म्हटले, तू औषध पेशील आणि तू आमच्याकडे येशील म्हणे, जाय म्हणे निघून. तर नंतर मी जबाब द्यायला गेलो, पोलिसांनी माझा जबाब नाही घेतला. मी नेवासा पोलीस स्टेशनमध्ये गेले, त्यांनी औषध पाजल्याच नंतर दवाखान्यातून सुट्टी झाल्यावर तिथं गेले तर पोलिसांनी माझा जबाब घेतला आणि ते म्हणे तुझ्या बरोबर कोणी नाही, माझ्या बरोबर कोणी नसताना त्यांनी मला तिथून हाकलून दिलं. म्हणे तू एकटीच आहे, तू जाय म्हणे कोर्टामध्ये जाय. जाधव पोलीस ते सगळे म्हणले तू कोर्टामध्ये जाय. तर मग मी कोर्टामध्ये, माझ्याकडे काही पैसे नव्हते, काही नव्हतं. मग मी बऱ्याच वेळा इथं DSP ऑफिसला पण आले, तर ते काय म्हणले सांगू आम्ही फोन करून, कोणीच लक्ष नाही दिलं. त्यानंतर मग मी तो मला घरामध्ये घेऊन गेला, त्याच्यावर केस बीस करायला लागले, पोलिसांनी त्याला फोन बिन केले. तर त्यावेळेस तो मला प्रेमामध्ये मग तो मला घरी घेऊन गेला. नंतर आम्ही इथं माळ घातली, माळ घातल्यानंतर आम्ही तिथं लग्न केलं, ते कोणालाच माहिती नाही आम्ही लग्न केल्याचं. त्यांनी मला परत भांडणं केले, माझ्याबरोबर घरातून काढून दिलं मला. नंतर त्यांनी एक लेकराची आई आता सध्या घरामध्ये घेऊन आलेला आहे. आणि ती तिथं मी गेले ना, त्याने जेव्हा मला कळलं त्यांनी बायको केली दुसरी, मी तिथं स्वतः गेले तर तो मला काय म्हटला, ती जी बाई आणली का ती म्हणली तुझा नवरा नाही, तू चल म्हणे निघ. तिने मला हाणलं, माझा मोबाईल हिसकून घेतला, 5 ग्रॅमचं गळ्यातलं मंगळसूत्र पण तिने माझं हिसकून घेतलं. आणि जेव्हा मी पोलीस स्टेशनला गेले तर पोलीस म्हणे तू रोज एक नवरा करशील म्हणे, तू काही इथं यायचं नाही, तू तुझ्या पद्धतीने इथून निघून जाय म्हणे. तर मग मी डायरेक्ट DSP ऑफिसला अर्ज केला, आमरण उपोषण जे होईल ते होईल. मग मी अर्ज केला तर मी आज उपोषणाला आणले, त्याच्यातून मला न्याय मिळावा, जे काय होईल ते मरणं होऊ नाही तर जगणं होऊ, त्या भाडकाऊला आतमध्ये घातलंच पाहिजे. त्यासाठी मी आज माझा जीव पण द्यायला तयार आहे, पण त्यांनी फक्त मला याच्यातून न्याय मिळवून द्यावा.